दिवाळीचं गोडधोड खाऊन कंटाळा आलेला. चुलीवरचं झणझणीत चमचमीत असं मटण रस्सा बनवतोय. चवीला एकच नंबर लागतो बरं का. इथे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून चांगला मिक्स करून घेतलं. अद्रक लसूणची पाठ्यावर वाटलेली पेस्ट लावून अर्धा तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आपण एक पळी तेल घेतलेलं आहे. उभा कापलेला कांदा, तेजपत्ता लालसर होईपर्यंत भाजून घेतला. मॅरिनेट केलेलं मटण टाकलं, चांगलं मिक्स करून घेतलं. बघा, अंगचं पाणी मटणाला आपोआप सुटतं. खूप छान चुलीवरच्या जेवणाची चव लागते बरं का. आणि पाणी गरम टाकून इथे आपलं मटण तयार झालेलं आहे बघा शिजून. आता मटणासाठी मसाला तयार करतोय. उभा कापून कांदा भाजून घेतलेला आहे लालसर रंगापर्यंत. खोबरंही भाजून घेतलं आणि तीळही भाजून घेतलेलं आहे. पाट्यावरती हे सासूबाईंनी वाटण वाटून दिलं. मटणाची आमटी बनवतोय बघा. एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की पाट्यावरती वाटून घेतलेलं वाटण टाकलं आणि लाल तिखट आवडीनुसार टाकायचं आहे. सगळं परतून घेतल्यानंतर शिजलेलं मटण टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. झणझणीत चमचमीत गावरान पद्धतीने असं चुलीवरचं मटण तयार झालेलं आहे. सर्वांनी या जेवायला चॅनलला सबस्क्राईब करा.